शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची ही व्हिडिओ आहे. फक्त आता याच शेतकऱ्यांना सर्व योजनांचा जो काही लाभ आहे तो मिळणार आहे. त्यासाठी जो काही नवीन GR आहे तो GR काढण्यात आलेला आहे. नक्की काय GR आहे, काय महत्त्वपूर्ण माहिती आहे, या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे कृषी विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या जी काही योजना आहे या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच त्याला आपण फार्मर ID म्हणतो, हे आता अनिवार्य करण्यात आलेलं आहे. आजपासून म्हणजेच तारीख पाहू शकता, आज GR आलेला आहे 11 एप्रिल 2025 हा GR काढण्यात आलेला आहे. नक्की काय GR आहे ते पहा. महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते फक्त तुम्हाला इथे सांगतो. तर GR इथे पहा काय सांगतोय, तर शासन निर्णय पहिला पॉईंट, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या जे काही योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर ID दिनांक 15/4/2025 पासून अनिवार्य करण्यात येत आहे. म्हणजे पहा, 15/4/2025 पासून कंपल्सरी प्रत्येक शेतकऱ्याकडं ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर ID हे असावंच लागणार आहे, हे असणं गरजेचं आहे. फार्मर ID कसा काढायचा तुम्ही स्वतः पण काढू शकता, यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, आपल्या चॅनलवरती पहा, यूट्यूबवरती सर्च करा फार्मर ID Marathi corner, तुम्हाला व्हिडिओ भेटेल. फार्मर ID काढून घ्या. जर तुम्हाला येत नसेल तर शेजारील महाई सेवा केंद्र, CSC centre, आपले सरकार सेवा केंद्र यांच्याकडे जाऊन आपला जो काही फार्मर ID आहे तो काढून घ्या. त्यानंतर दुसरा पॉईंट पहा, कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र जे आहे ते अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळ, ऑनलाईन प्रणाली इत्यादी सर्व संबंधित यंत्रांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कारवाई आयुक्त कृषी यांनी करावी असं सुद्धा सांगितलं आहे. म्हणजे आता जे काही ऑनलाईन पोर्टल असतील, जे काही ऑनलाईन योजना राबवल्या जातात त्या सगळीकडे आता फार्मर ID जो आहे तो तुमचा घेतला जाणार आहे. फार्मर ID compulsory करण्यात आलेला आहे. तसेच इथे तिसरा पॉईंट पहा, शेतकरी ओळखपत्र क्रमांक आणि त्याच्याशी संलग्नित डेटा म्हणजे जमीन असेल, जिओ रेफरन्सेस, पार्सल डेटा, त्यावर घेतलेली जी काही पिके आहेत या कृषी विभागांतर्गत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणाली असतील, ॲप्लिकेशन API असतील, एग्रीस्टेक ह्या प्रणाली जोडण्यास आवश्यक कार्यवाही आयुक्तालयाने इथे सांगितले आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी इथे पाहू शकता, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्रासाठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी तातडीने सदर पोर्टलवरती नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. यासाठी ग्राम कृषी विकास समिती CSC आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यावी असं सुद्धा सांगितलं आहे. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट आहे इथे पहा, शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा जो काही लाभ आहे तो घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक आवश्यक असल्याबाबत कृषी यांच्याद्वारे प्रचार प्रसिद्धी व जनजागृती करावी. म्हणजेच सगळ्या योजनांसाठी आता हे शेतकरी ओळखपत्र अत्यंत गरजेचं आहे आणि हा जो GR आहे तो त्या संदर्भातला काढण्यात आलेला आहे. हा सर्व GR तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, डाउनलोड करून घ्या आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.